नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आज आपण विषयाची माहिती घेणार आहोत vasai virar मधल्या ईडी प्रकरणाविषयी. 29 जुलै 2025 रोजी ईडी मुंबई विभागीय कार्यालयाने मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधात्मक कायदा PMLA 2002 अंतर्गत मुंबई, पुणे, नाशिक आणि सटाणा येथील 12 ठिकाणी झडतीची कारवाई केली. या कारवाई दरम्यान 1.33 कोटी रोख रक्कम जप्त करण्यात आली असून अनिल पवार IAS, तत्कालीन आयुक्त VVMC यांच्या नातेवाईकांच्या व बेनामी नावावरील मालमत्तेची कागदपत्रे, रोख, चेक, जमा स्लिप तसेच इतर महत्वाचे डिजिटल पुरावे जप्त करण्यात आल्याची बातमी आहे. ह्या घोटाळ्याची पार्श्वभूमी समजून घेत असताना मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाने बिल्डर, स्थानिक गुंड व इतरांविरोधात दाखल केलेल्या अनेक FIRच्या आधारे ईडीने हा तपास कार्याला सुरुवात केली. हा प्रकार साधारण 2009 पासून vasai virar महानगरपालिकेच्या हद्दीत चालू होता, ज्यामध्ये शासकीय व खाजगी जमिनींवरील बेकायदेशीर निवासी व व्यावसायिक इमारती उभारल्या गेल्या. वास्तविक ही जमीन सांडपाणी प्रक्रिया केंद्र STP व डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित होती. एकूण 41 बेकायदेशीर इमारती या जागेवरती उभारण्यात आल्या होत्या. बिल्डर व डेव्हलपर्स यांनी बनावट मंजुरीची कागदपत्रे तयार करून सामान्य नागरिकांना हे फ्लॅट विकले आणि हे फ्लॅट अनेक अनधिकृत आहेत हे बिल्डर या लोकांना माहीत होते, तरी देखील त्यांनी लोकांची फसवणूक करत हे फ्लॅट त्या लोकांना विकले. मुंबई उच्च न्यायालयाने 8 जुलै 2024 रोजी या सर्व 41 इमारती पाडण्याचे आदेश दिले, जे नंतर सर्वोच्च न्यायालयात ज्यास आव्हान देण्यात आले, मात्र त्याला नकार देण्यात आला आणि 20 फेब्रुवारी 2025 रोजी ही सर्व इमारती या पाडण्यात आल्या. हे नेक्सेस जे होतं, एक साधारण हे संपूर्ण प्रकरण चालू असताना या पाठीमागे जो दर निश्चित करण्यात आलेला होता, ज्या परवानग्या देण्यात आलेल्या होत्या अनधिकृत बांधकामांना, त्याची देखील माहिती या तपास कार्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. ईडीच्या तपासात हे उघड झाले आहे की VVMC मधील आयुक्त, टाउन प्लॅनिंगचे उपसंचालक, कनिष्ठ अभियंते, आर्किटेक्ट, चार्टर्ड अकाउंट्स, लायझनर्स यांनी एक सुसंघटित टोळी तयार केली होती, जी मोठ्या प्रमाणावर vasai विरारमधील बेकायदेशीर बांधकामांना परवानग्या देत होत्या. यामध्ये लाचेचे दर जे होते ते आयुक्त यांना 20 ते 25 रुपये प्रति चौरस फूट आणि YS Reddy जे नगररचना विभागाचे उपसंचालक होते त्यांना 10 रुपये प्रति चौरस फूट हे ह्या पाठीमागे लाचच्या स्वरूपामध्ये उपलब्ध होत होते.
तपासात असेही आढळले आहे की अनिल पवार यांनी नातेवाईकांच्या व बेनामी व्यक्तींच्या नावावरती अनेक कंपन्या स्थापन केल्या व त्यांच्या मार्फत लाच म्हणून मिळालेली रक्कम ही कंपन्या, बांधकाम, पुनर्विकास व वेअरहाऊस बांधकामासारख्या कामांमध्ये गुंतवले गेलेले आहे. डिजिटल डिव्हायसेसच्या तपासणीतून हे स्पष्ट झाले आहे की VVMC अधिकारी, आर्किटेक्ट्स व इतर लोक यांच्यामध्ये देखील मजबूत संगनमत होते आणि ह्या काळ्या पैशाचा मोठ्या प्रमाणावरती वापर हा परवानग्या मिळवण्यासाठी करण्यात आलेला होता. या आधीच्या ज्या कारवाया झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जप्त केलेली जी मालमत्ता आहे ती 8.94 कोटी रोख रक्कम, 23.25 कोटीचे हिरे जड दागिने व सोने, त्यासोबत 13.86 कोटी बँक खाती, शेअर्स, म्युच्युअल फंड, FD इत्यादी ईडीने सध्या गोठवलेले आहे. ही ईडीचे जे प्रसिद्धी पत्रक आहे अधिकृतपणे, त्यातून उपलब्ध झालेल्या माहितीनुसार आतापर्यंतच्या तपास कार्यामध्ये ज्या ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या आपण आपल्या समोर ठेवलेल्या आहेत. तसेच काल anilkumarpawar आणि त्यांच्या पत्नी यांची ईडीकडून तब्बल 10 तास चौकशी झाली असून आज पुन्हा ईडीने जबाब नोंदवण्यासाठी anilkumarpawar आणि त्यांच्या पत्नी यांस ईडी कार्यालयात बोलावले. आपल्या चॅनलवर प्रसारित होणारे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं चॅनल हे विनामूल्य आहे. धन्यवाद. नमस्कार.